नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या व्हिडिओ मालिकेतील पुढचे जोडाक्षर द हे जोडाक्षर व द या जोडाक्षराचे शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, द हे जोडाक्षर कसे तयार होते ते प्रथम आपण पाहूया. दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. द हे जोडाक्षर कोणकोणत्या प्रकारे तयार होते हे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, द हे जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर द ह्या जोडाक्षराचे शब्द आता आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही ऐका व म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. तर पाहूया द हे जोडाक्षर असलेले शब्द. अद्दल, रद्दी, रद्द, हद्द, उद्दिष्ट, उद्देश, सद्दाम, मुद्दाम, गद्दार, गद्दारी, जिद्द, जिद्दी, खुद्द, मुद्दा, मुद्दल, अद्दल, बद्दल, बद्दी, गुद्दा, खुद्दार, रद्दबातल, हद्दपार, हद्दवाढ, हद्दीबाहेर, उद्दीपन, उद्दीपित, मुद्देमाल, सरहद्द, पोद्दार, गद्दी, रद्दीत, उद्देशिका, उद्देशाने, मुद्देसूद, जिद्दीने, हद्दीत, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द हे जोडाक्षर व द्द जोडाक्षर असलेले शब्द पाहिले आहेत. द हे जोडाक्षर असलेले शब्द वाचता यावेत यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. वाचन व लेखनासाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. ShikuMarathi चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ShikuMarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.